तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला आपले सबस्क्रायबर आमचे अ, खूप दत्ता दे- दत्ता देवकर आणि सुधीर सुधीर पाडोळे आपल्याला अ, मुंबईतनं निघाल्यापासून मी दोन तीन वेळा लाईव्ह घेतले. लाईव्हमध्ये म्हटले तुम्हाला भेटायचं आहे दादा. आम्ही खूप वेळ आम्ही इंदापूरमध्ये एक तास थांबलो होतो. सी एन जी आम्हाला दुसरं एक अ, जयमल्हार दादा भेटले होते. अ, त्यांच्या संगट गप्पा गोष्टी केल्या, चहा पाणी केलं, अ, त्यांच्या संगट बोलून झालं. गॅस सी एन जी भरून आल्यानंतर आमची दोन तास कंप्लीट दोन तास वाट बघत बसले होते. त्यांचं अ, कौतुक करावं तेवढं कमीच आहे दादानो, खरंच. अ, dosti आपली यूट्यूबवरती झाली आणि आम्हाला नेहमी येतात, आम्हाला सपोर्ट करतात, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आम्ही आता सध्या उजनी धरणावरती आहे, तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला उजनी धरणावरती आहे. उजनी धरणावरती अ, तुम्हाला लोकेशन आहे ना बॅकग्राऊंडला, तुम्ही बघू शकता. एकदम पुलावरती थांबलेलं आहेत आणि त्यांनी आपल्यासाठी एवढा वेळ दिला ना, किमती वेळ, खरंच लाख मोलाचा आहे आणि नेहमीच आम्हाला वेळ देतात. त्यांचं मनापासून अभिनंदन आहे आणि असंच अ, त्यांचं प्रेम आमच्या असंच प- पुढे राहू द्या आणि अशीच आप- तुमचीही ओळख, अशीच आमची प्रगती आणि तुम्ही आम्हाला भेटचाल. एक एक जण आम्हाला मेंबर आम्हाला वाढत चाललेले आहेत आणि असंच प्रगती हो खरंच मला.
दादा आम्हाला भेटल्यामुळं आम्हाला एवढा आनंद झाला की मापाच्या बाहेर.
असंच युट्यूबची फॅमिली सर्वजण आनंदात राहू.
चांगला आनंद, भरपूर आनंद झाला, कारण की दोन तास झाला आम्ही त्यांची वाट बघतोय, त्यांची वाट बघतोय. आज कुठं आलो.
आपल्यासाठी आमच्यासाठी दोन तास थांबले दादा, तर त्यांचं धन्यवाद खरंच मना.
बघा, त्यांचा ना आमचा काही कॉन्टॅक्ट नव्हता. आमची लाईव्ह चालू, आम्ही लाईव्हमध्ये त्यांना अटेंड केलेला आहे. आम्ही अशा अशा ठिकाणी असा असा ढाबाचा फोन दिले त्यांनी, आमंत्रण ढाबा आहे, आमंत्रण ढाब्यापाशी या, आम्ही तुम्हाला तिथे भेटायला येतो. आमच्यासाठी ती कंटिन्यू दोन तास उभा राहिले. आम्ही तुम्हाला खूप त्रास त्रास दिला असेल असं वाटतं, असं काही राग मानून घेऊ नका, कारण की माझं एकच उद्दिष्ट आहे, कुणी राग मानून घ्यायचं नाही. कसं राहायचं तर हसायचं, खेळायचं, मस्त राहायचं, स्वस्थ राहायचं, तंदुरुस्त राहायचं. कुणाला त्रास करून द्यायचा नाही आणि कुणाचा त्रास करून बी घ्यायचा नाही. हसायचं आणि हसत राहायचं, एकच फंडा आपला. तरी धन्यवाद, धन्यवाद सर्वांचं.